काय करतोयस बाय? ब्रश दाखव कसा.
नाही.
बट काहीच नाही त्याच्यात. कॉलगेट कुठं आहे?
नाही तिला. खाल्ला खाल्ला तिने.
नाही आहे त्याच्यात कॉलगेट. खाल्लीच वाटतं. हो, चांगली आहे, तुम्ही न्या.
चल, मला काय ही भाऊजी काकाची नाही नाही काकाची.
छत्रीवरून घरी भांडणं.
नाही घरात तुम्ही तर कुठे हे जाऊ दे.
वाव, आई बघ काय करते. आई कसली भाजी आहे? आई कसली भाजी? दाडशी कोकल्याची. कुठं आणली? shrivardhan. घरी एवढ्या भाज्या आहेत, रान चालू आहे आणि पाऊस पण खूप जोरात आला आहे, एवढा जोरात की विचारू नका. गणपती बाप्पा मोरया. भाऊ पूजा करतोय. प्रेम ओतू जातंय, काय खरं नाही. प्रेम ओतू जातंय, ओतू ओतू कुठून जातंय काय समजाय नाही, एवढा ओतू जातंय. हलव त्याला, हलव आई, हलव. हलताय काय बघ तुझ्याने.
उठ सोना, ए बाबा उठ उठ, माझी सोना उठ.
नाही हलणार. हलव आई याला, इकडं कर, कुशी कर. असतं हो. बघा, प्रेम फक्त एकावर गेलाय हो. एक बघा, तो तिकडं आडवा पडलाय, त्याला काहीच नाही. काय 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 काय
काय तसा.
नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो आज आमच्या फॅमिली व्लॉगमध्ये. आई काहीतरी करते. ओके, आई काहीतरी करते. तर आजचं काही स्पेशल असं ब्लॉग आहे आमच्या घरी, काही ना काहीतरी चालूच आहे. आई आज बोली चला आता आपण ब्लॉग बनवूया, म्हणून आईसोबतच आज सुरुवात केली सकाळी सकाळी. एक झोपलाय, दोघं पण झोपले, एक मोबाईलवरती आहे. गणपती बाप्पा मोरया. भाऊ पूजा करतोय, तयारी चालू आहे. फुलं आणलेली आहेत, दुर्वा आणलेला आहे. जास्वंदीची फुलं आहेत, हे पण जास्वंदीच आहे व्हाईट, आणि हे रानभेंडीची आहेत. तुमच्याकडे ह्याला काय बोलतात प्लीज कमेंट करा. आणि हे गुलाबाचं फुल आहे. आणि हे होय, हा कसला फुल आहे? कनेरीचं फुल आहे. खुशीला आमच्या माहिती आहे.
अष्टविनायक एकत्रच ठेवायला लागतं ना.
मला कुठे जायला लागलं म्हटलं तुझी गाडी बंद आहे. दादा गेले कुठं? काका गेले ना तिकडे गेले. ते गेले, हे गेले, मी नाही गेलो, ते गेले, ते गेले. तुझे कपडे तरी कसले धुवून आले? आता गेले.
तुझे तुझा कोण गेला धुवायला?
पडलं तुमचं. हा? तू मुद्दाम पाडलीस ती. कळतं काय मी बघितलं स्वतः घासली.
भाऊने सगळं क्लीन करून घेतले.
कोण अजून झोपलाय? कोण झोपला अजून? ते झोपलं कोण अजून?
हे मस्त आहे ना, लगेच म्हणजे ते त्यातलीच असते काय? चंदनासारखी नाही. कंद उघडतोय. हे सगळं क्लीन केलेलं एका पिशवीतच ठेवायचं असतं, नंतर मग विसर्जनाच्या वेळी हे पण वाहून द्यायचं असतं. अशी काही पूजा चालू आहे भाऊची. बेल हा आपल्या घरातच आहे इथे.
कधी गेला धुवायला? ओ वहिनी, अजून कुठं होतास? एवढ्या लवकर धुवायला गेला? एवढ्या लवकर धुवायला गेला?
कुठं गेली काय? कुठं?
हवा तुझं पाणी जाईल. काय झालेला?
काय?
मग जेवण कर मग जाऊ.
पण असं बोलत नाही, एक दिवस राहिलं पण खाऊ.
हेच ना.
ए.
एक पूजा चालू आहे आणि पाऊस पण खूप जोरात आलाय, एवढा जोरात की विचारू नका. आपली बत्ती झालेली, म्हणजे आपली पूजा झाली गणपतीची सकाळी सकाळी आणि आता आपण जाऊया घरी. उतूला हेल्प करूया.
आज दिवसभर पाऊस होणार.
अरे बायकोने कपडे टाकले सुकत, बट भिजले. आता
वरती
वरती कपडे सुकत टाकायला उतू सोबत आणि वरून पाऊस फुल पडल्यात. तुमच्याकडे असं स्पेस असणं खूप इम्पॉर्टंट आहे. असं स्पेस असेल कपडे सुकवायला इझी आहे ना उतू,
हम्म.
नाहीतर खसा खतम, खाली काही समजणार नाही कपडे सुकवायला.
पण
वाव, आई बघ काय करते. आई कसली भाजी आहे? आई कसली भाजी?
हा.
दाडशी पोकल्याची.
कपडे.
कुठं आणली? shrivardhan.
हम्म.
घरी एवढ्या भाज्या आहेत रानभाज्या, बट काय रानभाज्या करता येत नाही आम्हाला, बाहेरून विकत आणून करतोय. असं काय नाही, मी असं जस्ट लाईन मारली. सध्या बाहेरून पोकळ्याची भाजी आणली, आईला वाटलं खावं असं म्हणून. आणि तिकडे भोपला कुठून आणला आई?
आपला घरचं.
घरचा? हो, आपण अजून तिकडे गेलोय नाही, आईचे मल्यात गेलोयच नाही. आपण जाऊया आज संध्याकाळी, बघू तिकडे व्हिडिओ बनवू एक. आई नेशील ना तुझ्या मळ्यात? रात्रीचे झोप म्हणजे रात्री जागरण करते ना, म्हणून तिला झोप येते आता. आई आज नेशील ना मळ्यात? ने आम्हाला एकदा मळ्यात, तुमच्या तिकडे काय काय लावले बघूया आपण. असं काय जेवणाची तयारी चालू आहे. <laughs> आता बसल्यास ही चौथी आले म्हणजे बघा किती आ उ करते आई.
उठलाय किती वाजता सांगत नाही.
आ
उठलाय किती वाजता सांगत 2-2:30ला मी झोपली.
किती वाजता काय सांग जरा शेड्यूल. कुठून काय एवढा लेट?
2:30ला नाचाय गेली होती.
नाचाय गेलीस? ओके, 2-2:30ला झोपलीस आणि उठलीस
मग मग आता 5 वाजता उठली सकाळी, झोप किती लागली?
5 वाजता उठलीस.
मग कशाला म्हणजे गाई पाजाय.
कशाला? 5 वाजता उठून काही पाजाय गेली, नंतर मग आता परत येऊन काम. हा ओके ओके. तर असं काय चालू आहे म्हणून आईला आली झोप.
हे बघ.
बसू इथे बसताय?
माझा मोबाईल.
तुझा मोबाईल तिकडेच होता, मला माहिती. अबा इकडे आई भोपळ्याची भाजी बनवते आज रे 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 रे. काळा भोपळा बोलतात नाही?
ते इथं 9:30 वाजता
चला आपण कुठे चाललोय? नेहमीप्रमाणे दरवर्षी दरवेळेस आपण जेव्हा गावी येतो तेव्हा आपण देवळात जातो. सो देवळात चाललोय आता आपण. पाऊस आत्ताच पडून गेलाय बघा, मस्त पावसाचं वातावरण झालंय. आज दिवसभर पाऊस आहे असं वाटतंय.
शक्यता कमी आहे सोनू, दिवसभर पावसाची शक्यता कमी आहे, कारण तिकडे उजडत चाललंय ते
आ शक्यता कमी आहे. हो तिकडून चाललंय उजडत, बघूया आता. नको आहे पाऊस, कंटाळा आलाय
हवेवर डिपेंड आहे. पाऊस असला कुठं बाहेर पडायला काय,
बाहेर पडायला. हा, आणि गणपतीच्या टायमात तर कंटाळाच येतो बाहेर पडायला.
गणपती पाऊस असला की जो तो आपापल्या घरी बसून राहतो.
हो.
आमचे दोन बेडूक आहेत तेजस नावाचे, तिथे बाहेरच येत नाही.
<laughs> मंदिरात आपण जाऊया. ऑलरेडी पुजारी आलेत. आणि काल आपलं इथेच विसर्जनासाठी आपण आलो होतो, हीच ती जागा. हो मी परवा येणार होतो, आलो नाही.
होय, येणार होते येणार होते.
नंतर बोललो सोमवारी जाऊया.
होय होय.
बाबू
येतेच ना उद्या फोटो येतेच.
हो हो, माझी पूजा झाली.
झाली तुझी पूजा तुझं?
मी आता त्या देवात.
नारायण ठेवली समोर ना.
हो, का हार किंवा काय अगरबत्ती असेल नारायण ठेवा समोर.
आता जुनं इकडं ती पेली इकडं.
हो हो हो. हा
ही पाठी काढली.
हो, सगळ्या माळ्यावर टाकली. ते आता या गेल्या वर्षी दिले आहेत ना, ते इकडे होलीत मधली.
हो
आंबेचा आणि सावी
हा
किंवा गेलो तर देवळात.
मी चावी सोबत आणली होती.
हो.
मला डाऊट होता, बोला निघाला तर खाली कोण्या मंदिर भेटेल तर लगेच.
तुझ्या आई पिशवी बघितली ना, मी तेव्हा तुला दत्तपुरा रोहन कुठं नाही.
काय कशाबद्दल आहे?
असंच आपलं म्हणजे आपलं तर असंच आहे, म्हणजे आपण दरडामध्ये येतो.
दरवर्षाप्रमाणे
दरवर्षी गावी येतो तेव्हा, घरी येतो तेव्हा.
तेच गावी येतो तेव्हा.
तुमचं आंबेकर रस्ता.
रसा.
साळवी.
जय कालिका देवी, भैरवनाथ डाकिका काय कळंबा देवी, हे भक्त तुमच्या चरणाजवळ आलेले आहेत. साळवी आणि रसाल, साळवी काय ना Jayesh Salvi आणि
जय साळवी.
सूरज रसा.
सूरज रसाल. खरोखर माऊली काय इडापिडा काय असेल घर कुटुंबामध्ये, संसारामध्ये, तब्येतीमध्ये, नोकरी धंद्यामध्ये काय इडापिडा काय असेल सगळं पायाखाली चेपून ठेव आणि खरोखर त्यांच्या कुटुंबात आम्हाला सुख शांती समाधान दे आणि आलेलं संकट, आलेलं काही इडापिडा असतील सगळं पायाखाली चेपून ठेव. नोकरी धंद्यामध्ये त्यांना यश बरकत दे. आनंदाचे दिवस दाखवते तसेच आनंदाचे भरभराटाचे दाखव. आज श्रीफळ आणलंय तो मान्य करून घे. नोकरी धंद्यामध्ये त्यांना यश बरकत दे. नवीन विचार काही मनातल्या असतील ते तर पूर्ण कर आणि त्यांच्या पाठीशी सागर उभे राहा. सगळा परिवार आनंदात चालू दे आणि हे श्रीफळ आणलंय ते मान्य करून घे. हर हर हर.
अरे अरे अरे.
किती झाल्या?
11 असतील.
11. बाई बाई, 11 भाकऱ्या वाजल्यात होतो आज. चलो चांगलं आहे. कोण माहिती नाही, माझ्यासाठी तर आहे. ठीक आहे, गरम कर आई, मी खातो. आई तू काय बनवते स्पेशल?
काय गरम गरम
तू काय बनवलं स्पेशल आज?
मसूरची डाळ.
मसूरची डाळ आणि
तू ही भाजी वेगळी घालायची का भोपळ्याची भाजी टाकायची? ही भाताची पोकलाची.
पोकल्याची.
आ
<laughs> चला, आईला टेन्शन आलंय, भाकरी भाजी कशी करायची, काय करायची. तर आई विचार करते कशी करू कशी करू.
पोरा
काय आहे आज?
मालखवे.
मालपोहे.
पोरा
आज मालपोहे आहेत.
नाही ते कोण जोतो इकडे तिकडे नाही जातो नाही, कोण उशिरा होतो, मग आपल्या हाताला काय आपल्याला
काय करतेस बाय? ब्रश दाखव कसा. बट काहीच नाही त्याच्यात. कॉलगेट कुठं आहे?
नाही तिला.
नाही आहे त्याच्यात कॉलगेट. खाल्लीच वाटतं. ए बटर.
एक दिवस बघ अशी पूर्ण 32.
भाजी बघ एकदम मिक्स बनवलेली आहे. भेंडी टाकलेली आहे, भाजी टाकलेली आहे.
काय पाहिजे?
नाही स्पेशल हे सगळं फक्त पोकळा बाहेरचा आहे, नाही बाकी सगळं घरचं आहे. भेंडी, भोपळा, मस्त वास तर चांगला आहे ताई. दमले आई आमची. नाही
काय नाही आता आला.
काय करणार, आज पप्पांना बाहेर जायचं आणि बाहेर पाऊस आहे. पप्पा काय करतायत आता की नाही मग?
आवडत आहे.
तो विचारा.
कुठं जा पप्पाला सोडून ये.
चल मला मग सोडून ये, मग मी ये संध्याकाळी आरामात जेवण खाऊन तिकडनं.
ठासपाईने गेलो.
ऐक, परत तू भाजी आणलीस हा?
पसंती आहे की ठासपाई नाही काय आहे?
पसंती आहे.
चहा पाणी म्हणजेच ठासपाई काय?
पसंती म्हणजे ठासपाई.
पण
तुम्ही केली नाही ना तेव्हा तुम्हाला माहिती नाही.
हा
दोन नाही.
तुम्ही केली नाही ना तेव्हा माहिती नाही.
नाही, दोन करतात. एक पहिले अशीच पसंती पण करतात ना.
ही चहा चहा पाणी.
ही घरातल्या घरात,
हा, ती चाय पाणी करतात.
ही घरातल्या घरात.
हा, मग ती घरातल्या घरात.
मग आईने मगाशी भाजी निवडली, आता कारली आणल्यात.
ठासपाई.
कारल्याची पण भाजी करायची का काय?
आज मेनू पंचपक्वान्न आहे.
सगळं एकसोबत पंचपक्वान आहेत की काय आई आज?
जा लवकर, त्या करंजा करायचे त्यांना, लवकर या. याचं मला सोडून येतं. हे तू पण थांब तिथं 10 मिनिटं. चल मग मी येईन सोड.
तर आमच्या घरची जायचा विचार करते तिकडे तिकडे, बट पाऊस पण आहे आणि गाड्या पण सोडायला कोण नाही. पप्पांना ड्रायव्हर नाही आहे.
लालबागच्या राजाला 48 ना.
आधीच हौस आहे, त्यात अजून बाहेरून पाऊस पडतोय.
11:30ला.
ए तिथेच पैसे.
किती वाजला आता?
हो.
हो चांगली आहे, तुम्ही न्या.
कोणाच्या?
चल मला काय काय भरायचे.
मी नाही सोडायला. मी भावाचे मी सोडायला.
अरे ही भावाची आहे, काकाची आहे.
नाही नाही काका,
छत्रीवरून घरी भांडणं.
आण तरी छत्री.
तुम्ही या रे.
नाही छत्र्या नाही घरात. तुम्ही तर कुठे हे जाऊ दे.
मला तुझं कुठू आई उठीला लावलेली छत्री दे.
बाबा दाखवा, ओपन करून ती छत्री काय झालंय तिचा.
काय ते हवे छत्री.
करा ओपन तर करा, करा ओपन, करा ओपन जरा.
बाबा ओपन करा.
हे कपड्यात देतं मला लावलेली असं काली छत्री.
पप्पाची मस्करी करतो काय?
पप्पांची बहीण आली.
काली वाली ना तुझा हा?
दे चालेल आता दे.
बहीण नाही
हे वाटतो.
ही नाही तीच तार तुटले तिचे.
बाय छत्री बघ.
चालतं ना बाबा. जायचं तर दोघांना आहे shrivardhanला, बट काय आहे की नाही नवऱ्याला काय देणं पहिलं काय काहीच नाही. पहिलं आपल्याला स्वतः पोट भरायचं बस.
काय नवऱ्याला दे.
भाकरी.
एकटीच भाकरी खाते.
केला झाले खाऊन इकडं.
ती भाजी आईने बनवली आणि भाकरी उतूने बनवले. कशी आले?
एक नंबर.
भाजी ना?
गरम गरम चांगली लागते ही भाजी.
नाही काय तू दोन ऑलरेडी झाले, आता परत अजून एक.
भाजी एक नंबर झाले आणि एकदम अशा वाफा येतात गरम गरम.
झाले आता ही तिसरी.
आल्यावर जेवायला नको डायरेक्ट.
तीन भाकऱ्या खाल्ल्या आणि भाजी ताटली भर भाजी घेतला नाही, काय खरं नाही बाबा तू.